महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी कर्जत तालुक्यातील रॅलीची सुरुवात पळसदरी येथील स्वामी समर्थ मठातून केली. स्वामी समर्थ यांचे आशीर्वाद घेऊन प्रचाराची रॅलीची सुरुवात करताना आमदार थोरवे यांच्यासोबत महायुतीचे कार्यकर्ते हे किमान दोनशे वाहनांच्या ताफ्यासह सहभागी झाले होते. पळसदरी येथून निघालेली रॅली कर्जत शहरातून शिरसे ग्रामपंचायत अशी खांडपे ग्रामपंचायतमधून कोंडिवडे ग्रामपंचायतमधील गावांचा प्रचार फेरी काढून ही रॅली बीड गावात पोहोचली.
बघा, या ठिकाणी तिरंगी लढत होणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, अपक्ष आहेत, राष्ट्रवादी अपक्ष आणि शिवसेना महायुतीचे असे तिरंगी लढत होणार आहे. परंतु या लढतीमध्ये शिवसेना महायुतीचा विजय प्रचंड बहुमताने होणार आहे. विक्रमी मताने या मतदारसंघाचा विजय तेवीस तारखेला आपल्याला साऱ्यांना पाहायला मिळेल.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.